श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आज ह्या स्वामी सेवेकरी ताईंचा खूप म्हणजे खूप विलक्षण असा अनुभव आहे. फक्त आणि फक्त नामस्मरण आणि तारक मंत्र म्हटलं ताईंनी आणि खूप मोठ्या संकटातून त्यांनी त्यांच्या वडिलांना बाहेर काढलं. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की तारक मंत्राचे आणि नामस्मरणाची ताकद काय आहे ते. त्यामुळे ह्या ताई म्हणतात की प्रदीप दादांना आणि ताईंना माझा मनापासून नमस्कार. काल गुरुवारी माझ्या वडिलांच्या अँजिओप्लास्टी ऑपरेशन सक्सेसफुल झालं, यशस्वी झालं. त्यांचा बी पी पण आता नॉर्मल आहे, सोब सोबतच त्यांची तब्येत पण आता ठीक आहे. हे सगळं स्वामींच्या आशीर्वाद असल्याशिवाय निर्विघ्नपणे पार पडणं शक्य नव्हतं. अशक्यही शक्य करतील स्वामी. मी त्या दिवशी तुमच्याकडून सेवा घेतली होती, पण आता हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे मला ती सेवा करता आली नाही. म्हणून मी फक्त स्वामींचे नामस्मरण केले आणि तारक मंत्राचा जप केला. स्वामींचे, प्रदीप दादांचे आणि चॅनलच्या ताईंचे मनपूर्वक आभार मानते. मनापासून आभार. असाच आशीर्वाद पाठीशी राहू द्या. श्री स्वामी समर्थ. बघा, खूप छोटा हा अनुभव, पण ह्या ताईंनी फक्त आणि फक्त नामस्मरण आणि तारक मंत्र म्हटलेलं आहे. फक्त आणि फक्त तारक मंत्र आणि नामस्मरण म्हटलेलं आहे. या तारक मंत्रामुळे आणि नामस्मरणामुळे या ताईंच्या वडिलांचं जे ऑपरेशन आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. आणि जर कोणी आजारी व्यक्ती असेल किंवा I C यूमध्ये असेल तर त्या व्यक्तीने तुम्ही I C यूची जर सेवा केली तर त्या व्यक्तीला तात्काळ बरं वाटतं. ह्या ताईंना पण प्रदीप दादांनी I C यूची सेवा दिलेली होती, पण त्या ताईंना हॉस्पिटलमध्ये I C यूची सेवा करता आली नाही, म्हणून त्यांनी नामस्मरण आणि तारक मंत्र म्हटलेलं आहे. पण त्यांनी आता जेव्हा त्या त्यांच्या वडिलांना घरी सोडतील तेव्हा ताई I C यूची सेवा पूर्ण करणार आहेत. कारण जेव्हा प्रदीपदादा सेवा देतात तेव्हा ती अर्धवट सोडायची नाही, ती कसल्याही परिस्थितीत पूर्ण झालीच पाहिजे. भलेही पेशंटला बरं वाटू द्या, पण सेवामध्येच अर्धवट सोडायची नाही, सेवा पूर्ण करायची. नाहीतर काही सेवेकरी असं करतात की आपण प्रदीपदादा जे सेवा देतात, आता समजा ह्या पेशंटसाठी तुम्हाला सेवा दिलेली I C यूची, आता पेशंटला जर बरं वाटलं तर कशाला सेवा करायची म्हणतात. पण जर ती तुम्ही सेवा केली तर येणा पेशंटला जे काही पुढे येणारे संकट आहेत, जे काही दुःख आहेत, जे काही आजार आहेत ते तुमच्या I C यूच्या सेवेने दूर होऊन जातील. भलेही ते तात्काळ आत्ता बरे झालेले आहेत, पण तरीही तुम्ही ती सेवा पूर्ण करायची आहे.
बघा, तर I C यूची सेवा काय आहे ती समजून घ्या. एखादी व्यक्ती जर खूप आजाराने I C यूमध्ये गेलेली असेल किंवा गंभीर अवस्थेत आहे, खूप सिरियस आहे, तर त्या व्यक्तीने पाच माळ पाच माळ श्री स्वामी समर्थ अघोरभ्य शरदरभ्य घोर घोरतरभ्य ह्या मंत्राचा पाच माळ जप करायचा आहे आणि दोन माळ श्री स्वामी समर्थ ओम ह्रीं सूर्याय नमः या मंत्राचा करायचा आहे. त्याच्यानंतर एक माळ महामृत्युंजय मंत्र याचा जप करायचा आहे. तुम्हाला महामृत्युंजय मंत्र तर माहीत आहे. ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षीय मामृतात. हा झाला महामृत्युंजय मंत्र. या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे, कारण महामृत्युंजय मंत्र म्हणजे काय आहे, तो खूप आणि खूप प्रभावी मंत्र आहे. या मृत्यू ह्या मंत्राने तुमचे कसलेही अकाल मृत्यू असतील तर ते नष्ट होतात, या मंत्राने टळले जातात. त्याच्यामुळे याची एक माळ करायची आहे. अकरा वेळा मारुती मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर अकरा वेळा घोरकष्टोद्धार स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, दत्त महाराजांचं जे काही घोरकष्टोद्धार स्तोत्र आहे ते अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि ही सेवा सकाळी आणि संध्याकाळी रोज करायची. तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये पेशंटच्या सोबत असाल, आता समजा म्हणजे हॉस्पिटलमध्ये पेशंट आहे तर त्या पेशंटच्या तिथे बसून पण तुम्ही ही सेवा करू शकता, किंवा जर पेशंटला घरी आणलेला आहे तर घरी पण तुम्ही ही सेवा करू शकता. जोपर्यंत पेशंट बघा हॉस्पिटलमध्ये आहे तोपर्यंत करायची आहे. जोपर्यंत पेशंट जर हॉस्पिटलमध्ये आहे, ॲडमिट आहे, तोपर्यंतच ही सेवा करायची. जर घरी आणलं, जर बरं वाटायला लागलं तर सेवा करायची नाही. एकदम सोपी आणि साधी सेवा आहे, काहीच नाही आहे, फक्त तीन चार मंत्र आहेत ते बनायचे आहेत. आणि तुमचे जर पाठ नसतील किंवा जर तुम्हाला माहिती नसेल की हे मंत्र कुठं मिळतील किंवा कसं म्हणायचं काय, तर जे आपलं स्वामी मार्गात आहेत, स्वामी सेवेत आहेत, त्यांना नित्यसेवेचं आपलं मंत्र आणि स्तोत्र हे जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळे मंत्र मिळून जातील, किंवा तुम्ही गुगलवर जाऊन बघू शकता किंवा यूट्यूबवर बघा, तुम्हाला ते मंत्र सगळे मिळून जातील. या मंत्राचा तुम्ही जप करा, जशी जमेल तशी तर तुम्ही सेवा करायला सुरुवात करा. मनात शंका आणू नका की आता हे मंत्र कुठं भेटतील, मी कधी सेवा सुरू करू, मला वाचता येतंय की नाही. तुम्ही मनात कसल्या शंका आणू नका, तुम्ही सेवेला सुरुवात तर करा आणि मग नंतर फरक बघा, नंतर रिझल्ट बघा काय आहे तो. बघा, एखादी एक व्यक्ती अशी होती की तिला वाचता पण येत नव्हतं, पण मनातून खूप तीव्र इच्छा होती त्या व्यक्तीची की मला सेवा करायची म्हणून. मग त्या व्यक्तीने कम वाचायला जरी नाही आलं तर कमीत कमी तुम्ही ऐकण्याचा तरी प्रयत्न करा, यूट्यूबला लावून द्या आणि ऐका. आणि जी पेशंट आहे, जी आजारी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला पण तुम्ही तारक मंत्र ऐका, नामस्मरण, स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण ऐका.
त्यांच्यासमोर लावून देते आणि सतत स्वामींचा जप करत राहा. बघा, तुमच्या म्हणजे जे काही संकट आलेलं असेल त्या व्यक्तीवर, जो काही आजारपण असेल, तात्काळ त्या व्यक्तीला बरं वाटायला लागतं आणि ती व्यक्ती पूर्णपणे बरी होण्यास आपल्याला खरंच स्वामी महाराज नक्की मदत करतात, नक्की धावून येतात. त्याच्यामुळं ही सेवा तुम्ही आवर्जून करा, कारण आजकालच्या काळामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये म्हणा किंवा काही ना काहीतरी घटना घडतच असतात आणि हॉट हॉस्पिटलचा इश्यू हा येतच असतो, प्रॉब्लेम रा होतच असतो. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही करायला विसरू नका. हे म्हणजे जर काही जर तुम्हाला जमलं नाही तर कमीत कमी स्वामींचं नामस्मरण तरी करा, तारक मंत्राचं तरी करा. आणि बाकीचे जे काही मी तुम्हाला I C यूची सेवा सेवा सांगितली, तर घरातलं कोणी शिकलेलं असेल किंवा ज्याला वाचता लिहिता येते अशांना तुम्ही ती सेवा करायला सांगा. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने ती सेवा केली तरी चालते. तर बघा, ह्या ताईंचा हा छोटासा पण खूप दिव्य असा अनुभव आहे हा. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.